जड वजनदार भारी साड्यांचे पदर असतात, ते जेव्हा आपण ब्लाऊजसोबत अटॅच करायला जातो तेव्हा पिन साडीच्या पदरामध्ये किंवा ब्लाऊजमध्ये घुसत नाही, असं आपल्याला बऱ्याच वेळा बघायला भेटतं. किंवा अशा ज्या फॅन्सी साड्यांचे जे समोरच्या निऱ्या आहेत त्या खूप फुलल्या जातात आणि खूप साडीचा बोंगा तयार होतो. किंवा निऱ्या व्यवस्थित न खोचल्यामुळे सुद्धा आपल्याला साडीमध्ये पोट दिसतं, बाजूचा भाग सुद्धा असा लूज दिसतो. हे सर्व टाळून साडीच्या निऱ्या एकदम व्यवस्थित बसाव्या, साईड फिटिंग आहे ती काहीही मेहनत न करता सुद्धा व्यवस्थित बसावी, आपला पदर सुद्धा अगदी व्यवस्थित यावा आणि पिन पदराची कशी लावायची हे सर्व ट्रिक्स तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. आता इथे बघा, साडी नेसण्या अगोदर तुम्हाला हिल्स, चप्पल, सँडल जे पण आहेत ते अगोदर घालायचं आहे. त्यानंतर सुंदर असा साडीला मॅच होईल असा पेटीकोट घालून घ्या. पेटीकोटला कुठेही समोरून चुन्या किंवा आपण जिथे पेटीकोट बांधलेला आहे तिथे कुठेही चुरगळल्यासारखा असा नसावा. पूर्ण प्लेन पेटीकोट बांधून घेतल्यानंतर साडी आपल्याला खोचून घ्यायची आहे. आता जेव्हा फॅन्सी किंवा अशा जड वजनदार साड्या असतात किंवा आता ही जिम्मीचू साडी आहे तर त्यांच्या सुरुवातीला खोचण्या अगोदर एक गाठ बांधून घ्यायची आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ती मी गाठ बांधलेली आहे आणि ही गाठ सुरुवातीला आपल्या उजव्या बरोबर हाताखाली खोचून घ्यायची. त्यानंतर साडीचा समोरचा भाग व्यवस्थित खोचून घ्यायचा आणि नंतर आपण मागचा भाग सुद्धा अगदी याच पद्धतीने व्यवस्थित खोचून घ्यायचा. साडी कुठेही लूज न राहता आपल्याला असा एक राऊंड साडीचा पूर्ण कंप्लीट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता बघा, समोरचा हा साडीचा भाग आहे, तर आता आपण पदर बनवणार आहोत. भरपूर मैत्रिणींना वाटत असतं की माझ्या पदराच्या प्लीट्स या भरपूर याव्यात किंवा त्या एकसारख्या दिसाव्यात आणि सेलिब्रिटीसारख्या त्या किंवा ज्या स्टॅच्यूला साड्या नेसवलेल्या असतात त्यांच्यासारख्या अगदी व्यवस्थित छान सुंदर अशा प्लीट्स याव्यात. तर त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक वापरायची आहे. सुरुवातीला पदर आपल्याला पाठीमागून असा आणून डाव्या खांद्यावर ठेवायचा आणि पदराची उंची आहे ती गुडघ्याच्या खालीच ठेवायची आहे. आता तुम्ही वन पिन साडी नेसत असाल सिंगल पदर तर त्यासाठी वेगळी टीप आहे. जर तुम्ही प्लीट साड्याच्या करत असाल तर प्लीट्स करताना तुम्हाला अशा पद्धतीने साडी बरोबर आपल्या खांद्यावर जिथे आपण पिन अटॅच करणार आहे तिथे तो भाग दोन्ही हाताने बरोबर सेंटरचा असा पकडून घ्यायचा आणि आपला डावा हात आहे त्याने छोट्या छोट्या अशा प्लीट्स करायच्या. आता तुमची जेवढी साडीची बॉर्डरची साईज आहे त्या साईजच्या सुद्धा तुम्ही प्लीट्स करू शकता आणि तुम्ही विश्वास ठेवणार नाही एवढ्या सुंदर अशा प्लीट्स येतात या पद्धतीने आणि भरपूर साऱ्या आणि शिवाय एकसारख्या प्लीट्स येतात. शिवाय या प्लीट्स हालत सुद्धा नाही जोपर्यंत तुम्ही साडी खोलणार नाही तोपर्यंत. या पद्धतीने तुम्ही साडीच्या प्लीट्स बनवून घ्या. त्यानंतर आता बघा, हा समोरचा भाग आहे, हा साडीच्या पदराचा पाठीमागचा भाग आहे. तर काय करायचं, आता हे अशा प्लीट्स बनवल्यानंतर आपल्याला समोरून पुन्हा खालच्या जिथे आपण प्लीट्स बनवलेल्या आहेत त्याच्यात थोडंसं दोन ते तीन इंच खाली जाऊन आपल्याला या पदराच्या पुन्हा एका हाताने सर्व प्लीट्स गोळा करायच्या आहेत. हे यासाठी करायचे की कारण आपण मध्ये जो फोल्ड केलेला आहे तो जर आपण डायरेक्टली ओपन करायला गेलो तर पदर पूर्ण सुटतो. त्याऐवजी तुम्हाला अशा पद्धतीने खाली जाऊन एक छोटीशी पिन लावून सर्व प्लीट्स आहेत त्या पिनने सिक्युअर करायच्या आहेत. आता ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमचा जो साडीमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये पिन जो घुसत नाही किंवा भरपूर प्लीट्स झाल्यामुळे पिन लगेच निघते तर हा प्रॉब्लेम राहणार नाही. आणि हा पदर आहे तो तुम्हाला खांद्यावरती ठेवायचा आहे तात्पुरता, कारण नंतर आपण ही पिन कशी अटॅच करायची ब्लाऊजसोबत हे बघणार आहोत. आता तुम्ही बघाल मी कुठेही साडीचे जे ब्लाऊजवरती येणारे प्लीट्स आहेत किंवा समोरच्या ज्या छोट्या छोट्या सुंदर अशा येणाऱ्या प्लीट्स आहेत ते काहीच अरेंजमेंट केलेले नाही, तरीसुद्धा किती सुंदर प्रकारे साडी समोरून बसलेली आहे. कमरेजवळचा जो भाग लूज होतो, ढिला होतो, त्यासाठी सुद्धा आपल्याला एक सुंदर टीप वापरायची आहे, ती सुद्धा खूप सोपी आहे. सुरुवातीला तुम्हाला अशा पद्धतीने एवढा छोटासा असा भाग आहे तो सोडून द्यायचा आणि त्यानंतर निऱ्या करायच्या आहेत. आता हा भाग बरोबर मी माझ्या डाव्या हाताच्या खाली खोचला आणि त्यानंतर राहिलेल्या साडीच्या भागाचा निरा करते. आता निऱ्या करताना एकदम मध्यम साईजच्या करा, जास्त मोठ्या मोठ्या किंवा छोट्या करू नका. आता जिम्मी चूज साडी किंवा ज्या फॅन्सी साड्या असतात त्यांचे डायमंडच्या साड्या त्यांचे जे निऱ्या आहेत ते सेंटरच्या ज्या निऱ्या आहेत त्या खूप फुगतात किंवा फुलतात आणि त्यामुळे आपल्याला साडीमध्ये पोट दिसणं किंवा खूप आपण साडीमध्ये जाड असू आणि त्या निऱ्यासुद्धा एकदम विचित्र दिसतात. हे होऊ नये यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्व निऱ्या अशा एकसारख्या करायच्या. वरची निरी ही शक्यतो जास्तीत जास्त मोठी करून घ्या. आता बघा ही निरी आहे, तुम्ही बघाल मी अशा पद्धतीने मोठी करून घेतली. मोठी केल्यामुळे आतमधल्या जरी निऱ्या इकडे तिकडे जरी झाल्या तरी वरची निरी ही मोठी असल्यामुळे त्याच्या आतमध्ये या सर्व निऱ्या व्यवस्थित लपून जातात. त्यानंतर ही साडी आपल्याला खोचायची आहे. सेंटर प्लीट करण्याची ही एक सोपी आणि एकदम परफेक्ट अशी ट्रिक आहे. त्यानंतर साडीचा हा भाग आहे तो थोडासा लूज करा आणि तिथून मग सेंटरला बरोबर तुमच्या निऱ्या आहेत त्या खोचून घ्या. निऱ्या अशा पद्धतीने खोचा की आपल्या साडीच्या निऱ्या हलणार नाहीत, एकावरती एक व्यवस्थित बसलेले आहेत की नाही याची खात्री करायची, कारण ह्या साड्या खूप घसरट असतात. इकडचा जो भाग आहे तो तात्पुरता तसाच ठेवायचा आणि इथे आपल्या सर्व निऱ्या खोचून झालेल्या आहेत. आता काय करायचं, एक मोठी पिन घ्यायची आणि आपल्या पेटीकोट सोबत या सर्व निऱ्या आहेत त्या सिक्युअर करून घ्यायच्या. मोठी पिन यासाठी वापरायची की कारण निऱ्या असतात किंवा प्लीट्स असतात ते भरपूर आल्यामुळे छोटी पिन लगेच निघते आणि आपल्या पोटामध्ये घुसण्याचे चान्सेस असतात. त्याऐवजी तुम्ही मोठी पिन वापरा आणि छान तुमच्या निऱ्या सेट करून घ्या.
त्यानंतर आता जो हा आपल्या डाव्या पायावरती आपल्याला कमर फिटिंगची साडी दाखवायची असते त्याच्यासाठी सुद्धा एक छोटीशी टीप आहे जी की तुम्हाला खूप इझी पडते करायला, सोपी आणि टाईम वाचवणारी टीप आहे. शिवाय न मेहनत घेता सुद्धा तुमचा डाव्या पायावरचा जो साडीचा भाग आहे तो अगदी व्यवस्थित येतो. इथे जे आपल्या साडीचा भाग थोडा सोडला होता तिथून तुम्हाला उजवा हात इकडे असा काढून घ्यायचा आहे. अगदी इझिली निघतो हा हात. आणि त्यानंतर ज्या डाव्या पायावरती जे साडीचा एक्स्ट्रा झालेला भाग आहे तो पूर्ण असा व्यवस्थित खोचून घ्यायचा. तुम्हाला इतकी सुंदर कमर फिटिंग साडी भेटते याच्यामध्ये. त्यानंतर आता ह्या ज्या साड्या असतात फुगणाऱ्या किंवा ह्यांचं जे साडीचं जे मटेरियल आहे ते थोडंसं कडक किंवा थोडंसं फुलणार असतं, तर तिथे तुम्ही जर गाठ वगैरे बांधली तर ते अजून मोठं दिसेल. त्याऐवजी तुम्ही तिथे थोडा रोल करा साडीचा भाग आणि बरोबर उजव्या हाताखाली खोचून घ्या आणि त्याच्यानंतर जो उरलेला भाग आहे तो तिथे व्यवस्थित प्लेन करून घ्या. आणि ही झालेली आहे तुमची सुंदर अशी साडी नेसून, जिथे तुमच्या सेंटर प्लीट पण छान येतात आणि डाव्या पायावरचा भाग तुम्ही बघाल मी काहीही मेहनत न करता सुद्धा सुंदर प्लीट्स पडलेल्या आहेत. फॅन्सी साडीमध्ये येणारा सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे जेव्हा आपण छोटी पिन किंवा मोठी पिन वापरायला गेलो तरी ती पिन आपल्या साडीमध्ये घुसत नाही किंवा जेव्हा ब्लाऊजला पदर अटॅच करायला जातो तेव्हा एवढा भरपूर साऱ्या प्लीट्समुळे ती पिन लगेच ओपन होण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी आपण सुरुवातीलाच अगोदर एक पिन लावून हा आपला पदर आहे तो व्यवस्थित त्याच्या प्लीट्स सिक्युअर केलेला आहे. आता काय करायचं, सर्वात वरची प्लीट आणि सर्वात खालची प्लीट फक्त दोनच प्लीट्स घ्यायच्या. त्यामुळे इथं पातळ पोर्शन झाल्यामुळे आपली पिन छोटी जरी असली तरी व्यवस्थित बसते आणि त्या फक्त दोनच प्लीट आपल्याला ब्लाऊजसोबत सिक्युअर करून घ्यायच्या आहेत. म्हणजे फक्त दोनच प्लीटला आपण पिन लावली आणि मग ब्लाऊजसोबत हा पदर आहे तो अटॅच केलेला आहे. यामुळे काय होईल की तुमच्या भरपूर साऱ्या जरी प्लीट्स असल्या तरी त्या हलत नाही, कारण ऑलरेडी आपण एक पिन लावून हा पदर सिक्युअर केलेला आहे. आणि मागून सुद्धा तुम्ही बघाल कुठेही बाहेरून साडी आलेली दिसत नाही आणि अगदी इझिली दोन सेकंदात तुम्ही ही पदराला पिन लावू शकता जेव्हा भारी डायमंडच्या साड्या असतात तेव्हा. ही एक महत्त्वाची टीप होती. त्यानंतर जेव्हा अशा झिम्मी चूक किंवा ट्रान्सपरंट साड्या असतात तर त्यांचे जे पदर असतात जो आपल्या ब्लाऊजवरून खूप खाली घसरतात, अशा वेळेस काय करा, एकदम नाजूक छोटीशी पिन घ्या आणि साडीची जी बॉर्डर आहे किंवा साडीच्या कलरच्या पिनसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि तिथे एक बरोबर गळ्यावरती तुम्हाला साडी ब्लाऊजसोबत सिक्युअर करायची आहे. यामुळे काय होईल की तुमचा पदर आहे तो साडीचा बिलकुल खाली घसरणार नाही. आणि अशा पद्धतीने ही आपली सुंदर प्रकारे साडी नेसून झालेली आहे, ज्यामध्ये तुम्ही आपल्या साडीची कमर फिटिंग बघू शकाल किंवा समोरच्या सुंदर निऱ्या बघू शकाल. कुठेही साडी आपली एक्स्ट्रा झालेली नाही, कुठेही समोरच्या निऱ्या फुललेल्या नाहीत आणि पदरसुद्धा एका पिनवरती सुद्धा व्यवस्थित बसलेला आहे, तुमची पिनसुद्धा निघणार नाही. हा पाठीमागचा साडीचा लुक आहे. इथे सुद्धा तुम्ही बघाल साडी आपली कुठेच फुलत नाही, बेल्टसुद्धा वापरण्याची गरज नाही आणि अशा पद्धतीने साडी आपली चापून चोपून व्यवस्थित नेसून झालेली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.